गेल्या हप्त्यात कां कांद्याच्या इम्पोर्ट परमिशन बांगलादेश गव्हर्नमेंटनी दिली, परंतु ती इम्पोर्ट परमिशन फक्त रविवारी आणि सोमवारीच चालू राहिली आणि मंगळवारी ती काही कारणास्तव बांगलादेश गव्हर्नमेंटनी त्याच्यावर बंदी लावली आणि आज कुठंतरी बांगलादेशला कांदा जाणं मंगळवारपासून बंद आहे. त्यामुळं व्यापाऱ्यांच्या शेकडो गाड्या आणि हजारो टन माल तेथे बॉर्डरवर जाऊन उभा आहे आणि तो माल आज कुठंतरी सडण्याच्या प्रतीक्षेत आहे, कारण की I P हे इम्पोर्ट परमिशन नाकारल्यामुळं तो माल बॉर्डरला थांबू नये. तर सरकारने तात्काळ दखल घेऊन आणि हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे ना, अन्यथा शेकडो कोटी रुपयाचे व्यापाऱ्यांचे त्याच्यातून नुकसान होणार आहे. आ आज जर आपण बघितलं असेल, इथं बी पावसाळी वातावरण असल्यामुळं शेतकऱ्यांचा पण माल चाळीत खराब होत आहे आणि ती जो माल आपला बॉर्डरला गेलेला आहे तो पण पावसाळी वातावरण असल्यामुळं ताडपत्र्यांमध्ये पॅक असल्याने तो पण माल खराब होत आहे. तर सरकारने याची दखल घेऊन आणि तात्काळ हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे, अन्यथा आपल्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या बाजारभावावर याचा फार मोठा परिणाम दिसण्यात ये दिसून येईल.
बघितलं तरी पाठीमागील एक पंधरा ऑगस्ट रोजी बांगलादेशनी इम्पोर्ट कांदा इम्पोर्टला परमिशन दिली, ज्या परमिशननी की कांद्याचे जे भाव आहे एक दोन रुपये वरती आले होते आणि शेतकऱ्याला त्याच्यापासून दोन पैसे फायदा पण होत होता. तर आज पाठीमागील तीन चार तीन दिवसापासून बांगलादेशने ती बंदी परत एकदा घेतली. कोणत्याही प्रकारचं व्यापाऱ्यांना किंवा भारत सरकारला त्यांनी कोणत्याही प्रकारचं इंटिमेशन न देता ही बंदी केली. आता ती बंदी केल्यामुळं झालेले परिणाम हे आपल्या डोळ्यासमोर आहे. आज एक काही शेकडो टन कांदा हा भरून गोडाऊनमध्ये पडलेला आहे. व्यापारी हे बांगलादेशचे व्यापारी आपल्या गोडाऊनमध्ये आलेले, त्यांचा त्यांचे आपल्याकडे लोडिंग चालते, तर त्यांना आज हा कांद्याची गरज आहे, त्यांनी इथं तो माल घेतलेला आहे आमच्याकडनं आणि तो घेऊन आज तो माल इथंच सडत पडतो आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. ते इम्पोर्ट थांबल्याचे परिणाम असे झाले की आज महाराष्ट्रामध्ये किंवा एम पीमध्ये जो कांदा शेतकरी आहे, या शेतकऱ्याचा जो कांदा आहे आज तो एक दोन रुपयाने परत एकदा घसरला आहे आणि व्यापाऱ्यांनी जो शेतकऱ्यांचा माल एफ एम सी मार्केटमधून खरेदी केलेला आहे ते चित्र आपल्या डोळ्यासमोर आहे. शेकडो टन माल व्यापाऱ्यांचे किंवा आलेले तिकडनं आलेले व्यापारी आहे जे आपल्याकडनं विश्वासावर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये किंवा एफ एम सी मार्केटमध्ये कांदा खरेदी करण्यासाठी येतात, ते माणसांचा माल आज आपल्याकडं अक्षरशः भरून पडलेला आहे, तो आपल्या डोळ्यासमोर दिसतोय आणि तो शेकडो टन माल आज सडण्याच्या स्वरूपात या ठिकाणी पडलेला आहे. तर सरकारने यावर ते लक्ष देणं खूप गरजेचं आहे.